राज्याचे कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांनी राज्याच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. एकीकडे धनंजय मुंडेंवर आरोपांचा मालिका सुरू असतानाच त्यांच्यावर मोतीबिंदूची शस्त्रक्रिया पार पडली आहे. त्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आराम घेत आहेत. दरम्यान, धनंजय मुंडेंना एका नव्या आजाराने ग्रासले आहे. धनंजय मुंडेंना Bell's Palsy हा आजार झाला असून त्यांना दोन मिनिटेही नीट बोलता येत नाही, असे त्यांनी स्वतःच सोशल मीडियावर पोस्ट करून सांगितले आहे. Bell's Palsy हा एक न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे, ज्यामुळे चेहऱ्याच्या एका बाजूला अचानक अशक्तपणा किंवा पक्षाघात येतो. हा विकार कोणत्याही वयात कोणालाही होऊ शकतो, पण साधारणतः पंधरा ते साठ वर्षांच्या व्यक्तींमध्ये तो अधिक कॉमन आहे. तर बेल्स पाल्सीची लक्षणे काय आहेत हे आपण पाहूयात. चेहऱ्याच्या एका बाजूला स्नायूंचा अशक्तपणा किंवा पक्षाघात, चेहरा वाकडा होणे, डोळा पूर्णपणे मिटण्यात अडचण येणे, चव कमी होणे, जास्त प्रमाणात लाळ गळणे, डोळ्यातून पाणी येणे, कान दुखणे. तर आता आपण पाहूयात बेल्स पाल्सीचा उपचार काय आहे हे आपण पाहूया. स्टिरॉइड्स. स्टिरॉइड्स चेहऱ्याच्या नसांना सूज कमी करण्यास मदत करते. फिजिकल थेरपी. फिजिकल थेरपीमध्ये चेहऱ्याच्या स्नायूंना व्यायाम शिकवले जातात, ज्यामुळे ते लवकर बरे होण्यास मदत होते. सर्जरी. काही वेळा चेहऱ्याच्या नसांवरील दाब कमी करण्यासाठी सर्जरी करावी लागते. Bell's Palsy साधारणतः काही आठवड्यांमध्ये किंवा महिन्यांमध्ये आपोआप बरा होतो. काही लोकांना पूर्णपणे बरे होण्यासाठी जास्त वेळ लागू शकतो. Bell's Palsy झाल्यास काय करावे? जर तुम्हाला बेल्स पाल्सीची लक्षणे जाणवत असतील तर ताबडतोब डॉक्टरांना भेटा. डॉक्टरांनी सांगितलेल्या उपचारांचे पालन करा. फिजिकल थेरपी नियमितपणे करा. आपल्या डोळ्यांची काळजी घ्या, कारण डोळे पूर्णपणे मिटण्यात अडचण येत असल्यास ते कोरडे होऊ शकतात. आराम करा आणि तणाव कमी करण्याचा प्रयत्न करा. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.